नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन, जी बनवायला सोपी, दिसायला सुंदर आहे अशी डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण घेतलं अस्तर पूर्ण उंची अधिक आपल्याला घ्यायची आहे 13.5 इंच, म्हणजे 12.5 अधिक 1 13.5ची अशी उंची घेतली. तिथे आपण एक निशाण मारून आणि ते तो जास्तचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आपल्याला. एक्स्ट्राचा जो कपडा आहे, उंची आपण घेतली 12.5 अधिक 1 13.5. नंतर आपण गळा रुंदी घेतली 2.25, शोल्डर घेतले 5.25, घडी घेतली 9.5. त्याच्यासाठी आपल्याला मोंडा घेतला आहे 5.25 इंच आणि हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. नंतर हा बॉक्स तयार झाल्यावर आपल्याला 1.25 इंचावर मोंड्याचा आकार द्यायचा आहे. नंतरून आपण गळा घेणार आहे 10 इंचाचा, खाली 2.5 इंच आपण गळा रुंदी घेणार आहे आणि हा बॉक्ससुद्धा आपण तयार करून घेणार आहे. त्याला देणार आपण फक्त असा सिंपल असा आकार. बघा, आपण रेषेच्या बाहेर 0.75 इंचानी आकार बाहेर काढलेला आहे आणि जसा आपण आकार दिला आहे तसाच आपल्याला घ्यायचा आहे कट करून. बघू शकता तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण आकार दिला आणि तोच आपण कट करून घेतला. त्याच्यानंतर आपण हा पीस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून आपल्याला घ्यायचे सगळीकडनं जॉईन करून. बघा, ह्याप्रमाणे आपण सगळीकडनं अस्तर हे जॉईन करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित असा आपल्याला आकार द्यायचा आहे गळ्याला. जिथे आपले कोणे येतात तिथे सुई खाली ठेवायची आणि नंतरून आपण कपडा फिरवायचा आहे. पूर्ण अस्तर आपण हाताने व्यवस्थित करून आणि हे जॉईंट करून घ्यायचं आहे अगदी परफेक्ट असं, कुठेही फुगा वगैरे पडायला नको. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित आपण अस्तर जोडलं. नंतर उरलेला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो सगळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा, आपण हे सगळं एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आहे अगदी फिनिशिंगमध्ये. नंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे, तर टक्ससाठी आपण नॉचेस दिले आणि खाली अर्धा इंच वरती 4.5 इंच असे आपल्याला दोघंही टक्स मारून घ्यायचे. बघा, आपले टक्ससुद्धा मारून झाले. नंतरून आपल्याला लगेच कमरेला पट्टी लावून घ्यायची. पट्टीला एका बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं.
नंतर आपल्याला ती पट्टी अशी वरतून ठेवून आणि जॉईंट करायची. जॉईंट करता करता पट्टीला मध्ये सेंटरला एक सुनी टाकायची, त्याच्याने पाठीचा भाग वरती तरंगणार नाही आणि पाठीवरती जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा फिनिशिंग छान येते. तर बघा, दाबटीप दिली आणि पुन्हा एकदा आपण पट्टीमध्ये फोल्ड करून एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला आता पायपिंग करायची कॉन्ट्रास्ट कपड्याची. तर आपण हा क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत. बघा, इथे कोण्यामध्ये आपण थोडं थोडं नॉचेस दिलेले आहेत, कट केलं आहे ते ब्लाऊजला एकदम किंचित असं कट करायचं आहे आणि आपल्याला आता पायपिंग करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, सिंपल अशी आपण पट्टी घेतली क्रॉस कपड्याची आणि फक्त अशी वरती ठेवून आणि ती आपण जॉईंट केली. जिथे आपला कोना आहे तिथे सुई खाली ठेवायची आहे आणि कपडा फिरवायचा आहे. तर बघा, हे झाल्यानंतर आपल्याला पट्टीमध्ये फोल्ड करायची, साधारण अर्धा इंच बाहेर राहील अशी पट्टी आपल्याला फोल्ड करायची. प्रत्येक वेळेस जिथे कोना आहे तिथे सुई खालीच ठेवायची, नंतर कपडा फिरवायचा. त्याच्याने काय होईल, आपले जे कोने असतात ते अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित असे तयार होतात. बघा, आपली पट्टी आता जितकी बाहेर राहिली आणि जितकी आतमध्ये एक्स्ट्रा राहिली ती आपल्याला घ्यायची कट करून. जो कपडा आपला दिसतोय बाहेर असा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण पायपिंग करतो तेव्हा तो बाहेर डोकावत नाही. अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असं कट करायचं आहे ते. बघा, आता आपल्याला जितकी पायपिंग जाड बारीक हवी तितकी पकडायची आणि बरोबर खाचेमध्ये एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे अगदी व्यवस्थित आणि भरीव अशी पायपिंग आपली तयार होते. बघा, अगदी छान अशी पायपिंग आपली तयार झाली. सुंदर असा आपण गळ्याला आकार दिलेला आहे. आता हे आपण 3 बाय 3 असे चौकोनी तुकडे घेतलेत आणि त्याच्यापासून आपल्याला अशी डिझाईन तयार करायची. बघा, जसं मी हाताने म्हणजे बोटांनी फिरवले, हे बघा, आधी त्रिकोण, नंतर हा दुसरा त्रिकोण आणि दोन्ही साईडने असे कोपऱ्यामध्ये दुमडायचे. त्याच्याने ही सुंदर असे पानं तयार होतात. एक रेष मारून घ्यायची, साधारण 1.5 इंचावरती आपण ही रेष मारली, 1.25 ते 1.5 इंचावरती अशी रेष मारून घ्यायची आहे.
जसं आपण गळ्याला आकार दिला त्याच आकाराने आपण ही रेष मारून घेतली आणि खूप सारी आपण डिझाईन जी बनवली तीच आपल्याला आता त्या रेषेवरती ठेवून आणि अशी लावून घ्यायची. बघा, एकदम थोडं थोडंसं अंतर सोडून आणि ही आपल्याला डिझाईन पूर्ण करायची. आपली डिझाईन आता लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक गोल्डन लेस लावायची. तुम्ही कोणत्याही कलरची लेस लावू शकता. इथे मी गोल्डन लेस वापरत आहे, तर तुम्ही कोणतीही लेस तिथे लावू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही ना ही डिझाईन नक्की ट्राय करा, खूपच सुंदर दिसते. कोणत्याही साडीवर अगदी हा ब्लाऊज उठूनच दिसेल अशी डिझाईन आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये डिझाईन कशी करायची तेही सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांनाही तितकाच फायदा होत जाईल. बघा, अगदी सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली आणि आणखी एक आपल्याला लेस लावायची आहे. पायपिंगच्या शेजारी आपण एक लेस लावणार आहे, ती आपण मोजून घेतोय कारण तिला आहे ना डिझाईन आहे, तर एका डिझाईनचे मणी आपण समोर केले तर ही समोरासमोर आपल्याला ती डिझाईन करायची, त्याच्यामुळे आपण ती लेस कट करून घेतली पाहिजे तेवढी आणि ही आपण लावून घेतोय. बघा, अगदी व्यवस्थित अशी लेस आपली लावून तयार झाली. त्याच्यानंतर आपल्याला लावायचे मणी. तुम्ही कोणत्याही साईजचे मणी घेऊ शकता. बरोबर आपल्या ह्या पाकळ्यांवरती आपल्याला हे मणी लावून घ्यायचे. मणी लावला की त्याला एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे मणी निघून पडणार नाही. त्याचप्रमाणे आपण सगळ्या डिझाईनवरती मणी लावून घेऊया. बघा, आपले मणी लावून झाले ना, आपल्याला आता नॉड लावायचे आहेत. तर आपण वरतून खाली 2.5 इंच असं मोजलं आहे आणि सुंदर असे लटकनसुद्धा आपण तयार केलेले आहेत. तर आपण आता लावून घेऊया आणि आपल्या ब्लाऊजचा पूर्ण लुक आपण बघूया कसा झाला ते. मला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगायचं आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. बघू शकता तुम्ही आपल्या ब्लाऊजचा पूर्ण लुक अगदी सुंदर असं झालेला आहे मैत्रिणींनो. जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता.
कशी वाटली आपली आजची blouse design? अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले blouse design कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशी छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.